माझा पोलिसांवर विश्वास आहे मी आत्ताच आलो आहे आणि पोलिसांनी सकाळपासून त्या संदर्भात तपास सुरू केलेला आहे आणि आमच्या मुंबईचे पोलीस सक्षम आहेत पण नवीन सरकार जेव्हा आलं अडीच वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी त्यानंतर सर्व राजकीय विरोधकांची सुरक्षा व्यवस्था काढून घेण्यात आली सरकार जरी बदललं अस तरी सगळ्यांची एकदाच सुरक्षा व्यवस्था काढणं हा अत्यंत निर्घृण प्रकार किंवा राजकीय सुळाचा प्रकार आमच्या काळात म्हणजे उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांनी अशा प्रकारचा निर्णय कधी घेतला नाही त्यात माझी सुरक्षा माझ्याकडे एकोणीसशे एक्क्याण्णव एक एक सालापासून सामनाचा संपादक म्हणून सामना हा कायम हिटलिस्टवरती राहिलेलं वृत्तपत्र आहे सामनाचा संपादक म्हणून मला सुरक्षा व्यवस्था कायम राहिली केंद्राकडून त्या संदर्भात काही सूचना होत्या शिवसेनेचा नेता खासदार म्हणूनसुद्धा सुरक्षा व्यवस्था असते पण देवेंद्र फडणवीस म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले पण गृहमंत्री फडणवीस होते आम्ही राजकारणामध्ये आपल्यावर टीका करतो आमच्या भूमिका मांडतो म्हणून तुम्ही आम्हाला शत्रू समजता आणि शत्रू समजता म्हणून तुम्ही या टोकापर्यंत येता की तुमच्या जीवितातसुद्धा धोका निर्माण झाला तरी आम्हाला त्याची परवा नाही या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं राजकारण कधी झालं नाही बाबा सिद्दीकी यांच्यासारख्या एका नेत्याची हत्या झाली बीडमध्ये संतोष देशमुख या सरपंचाची हत्या झाली परभणीत काही प्रकार झाले महाराष्ट्रातलं वातावरण हे अधिक बिघडवण्यासाठी काही लोक प्रयत्न करत आहेत काही फोर्सेस प्रयत्न करत आहेत देवेंद्र फडणवीस नक्षलवादी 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 असे बोंब सकाळपासून मारत आहेत की आम्ही राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमध्ये नक्षलवादी होते नक्षलवादी आमच्यापर्यंत पोचत नाही नक्षलवाद्यांचं कार्यक्षेत्र वेगळं आणि त्यांचा बिंबोड झालेला आहे असं गृहमंत्र्यांनी सांगितलेलं आहे देशाचं पण नक्षलवाद्यांपेक्षाही तुमच्या अवतीभोवती जे लोक आहेत सरकारच्या गुन्हेगारी प्रवृत्तीची त्यांच्यापासून समाजाला जास्त धोका आहे हे बीडच्या प्रकरणामध्ये दिसून आलं की सरकारमध्ये सामील झालेली मुख्यमंत्र्यांच्या सभोवती असलेले गृहमंत्र्यांच्या बरोबर असलेले उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर असलेल्या काही अशा फो फोर्ष, असे फोर्सेस आहेत ज्यांच्यामुळे या राज्यातली लॉ अँड ऑर्डर समाजव्यवस्था पूर्ण बिघडते पण बहुतेक या राज्यातल्या शासनप्रमुखांची अशी इच्छा दिसते जे आमच्या बोलत आहेत किंवा आम्हाला विरोध करतायत त्यांना मुंडटोळ्यांपासून जर काही त्रास झाला तर त्या त्याला बहुतेक सरकारची मुखसंमती दिसते असं एकंदरीत मला गेल्या काही दिवसातल्या या राज्यातल्या घटनांवरून दिसतो आमच्या घरावरती पाळत ठेवतात हे का प्रकार आमच्यासाठी नवीन नाही किंवा आम्हाला मारण्याचा प्रयत्न अनेकदा झाला ही आमच्यासाठी नवीन नाही पण या सरकारची केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारची वृत्ती मी तुमच्यासमोर आणतो गेल्या सहा महिन्यात जर बघायला गेलं तर यासाठी तुम्हाला धमक्या आल्या होत्या तुम्हालाच नाही तर महाराष्ट्रातील ज्या घटनांचा तुम्ही उल्लेख केलात भाजपच्या नेत्यांना सुद्धा अशा पद्धतीच्या धमक्याला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कायम आहे या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही सरकार पुरस्कृत झुंडशाही गुंडगिरी आणि सुपारी उद्योग सरकार पुरस्कृत सुरू आहे लक्षात घ्या मी फार शब्द जपून वापरतो मी शब्द वापरले की राज्याचे मुख्यमंत्री घायाळ होतात आणि मग ते आमच्यावर वेगळी टीका करतात त्यांचं म्हणणं आम्ही वातावरण खराब करतो पण तुम्ही राज्याचे सूत्र हातात घेतल्यापासून या राज्याचं वातावरण किती खराब झालं आहे संदर्भात तुम्ही आत्मचिंतन आणि मंथन केलं पाहिजे बोलिये सर विडीतनं सुटका झाली सुद्धा संजय राऊत बोलत आहेत त्यामुळे कुठेतरी पूर्ण बंद करण्यासाठी मी नुसतं बोलत नाही मी कामही करतो आहे माझ्या पक्षाचं काम करतोय हां त्यानंतर या महाराष्ट्रात आणि देशात जे धर्मांध जातीयवादी फोर्सेस निर्माण झाले आहेत ज्यांना या देशात पेटवा करायची देशा दे देशा दे आहे देशाचे तुकडे करायचे अशा शक्तींविरुद्ध संजय राऊत आणि आमचे सहकारी हे सगळे काम करत आहेत आणि त्याचा त्रास अमित शहाना होतो आहे नरेंद्र मोदींना होतो आहे देवेंद्र फडणवीसना होत असेल पण त्याला माझा नाईलाज आहे या महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपल्याला एकोपा टिकवायचा असेल तर हे जातीयवादी फोर्सेस धर्मांध फोर्सेस आहेत त्यांच्याशी बेडरपणे लढावा लागेल सर उपस्थित केलेला आहे की जे संविधानिक पदावर नाही आहेत त्यांना सुद्धा सुरक्षा व्यवस्था दिली जाते पण तुम्ही पदावर नाही ना, या महाराष्ट्रामध्ये गुंडाला सुरक्षा व्यवस्था आहे भारतीय जनता पक्षाचे किंवा शिंदे गटाचे अजित पवार गटाचे असे असंख्य लोक आहेत त्यांच्या मागे पुढे चार चार बंदूकधारी पोलीस आहेत बरं का ती त्यांची मर्जी आहे याचा अर्थ आम्हाला हवी आहे किंवा आमच्याकडे काही नाही म्हणून आम्ही बोलत नाही पण या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था याचं कारण पोलिसांचा जो बंदोबस्त आहे सुरक्षा व्यवस्था आहे ही सरकारला मदत करणाऱ्या गुंडांच्या सेवेत आहे आता तुम्ही पक्षप्रमुखांना भेटलेला आहात पक्षप्रमुखांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली पक्षप्रमुख माननीय उद्धवजींनी नागपुरात विधिमंडळ काही म्हणून आम्ही बोलत नाही पण या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था याचं कारण पोलिसांचा जो बंदोबस्त आहे सुरक्षा व्यवस्था आहे ही सरकारला मदत करणाऱ्या गुंडांच्या सेवेत आहे तुम्ही पक्षप्रमुखांना भेटलेला आहात पक्षप्रमुखांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली पक्षप्रमुख माननीय उद्धवजींनी नागपुरात विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांशी चर्चा केली या संदर्भात आणि आमच्या प्रमुख जे नेते आहेत भास्कर जाधव त्या विधिमंडळातले आणि अनिल परब यानी दोनों सभागृहों में हा विषय आज चर्चे ला बताइए ये पहली बार नहीं हुआ है मेरे दिल्ली में सफदरजंग लेन की घर की भी रेकी बार बार होती रही है और मैंने इस बारे में अमित शाह को एक खत लिखकर बताया है तुगलक रोड पुलिस थाना है दिल्ली में उनको बताया है कि एक कोई बहुत ही रहस्यमय तरीके से हमारे घर के सामने कुछ चल रहा है हाँ तो मैंने बताया है सामना के बाहर भी रेखी होती है बार बार ये हमें पता चला कि सामना जहाँ मैं बैठता हूँ सामना कार्यालय न्यूज़पेपर उनके ऊपर भी रेखी चल रही है यहाँ जहाँ मैं रहता हूँ भांडोप में वहाँ भी रेखी होती है आप लोगों ने भी सुबह देखा है लेकिन नरेंद्र मोदी अमित शाह और देवेंद्र फडणवीस चाहते हैं कि जो हमारे खिलाफ़ आवाज़ उठाएगा उनका आवाज़ हम बंद कर देंगे इस तरह से हमको ई में डाल दिया हमको जेल में डाल दिया हमारा आवाज़ थमा नहीं हमारे जैसे बहुत से लोग हैं लेकिन अब इस तरह से अगर कोई हमारा आवाज़ बंद करना चाहते हैं वो भी उनको मुमकिन नहीं है नामुमकिन है मैं बताना चाहता हूँ हमने हमारी सुरक्षा व्यवस्था ये सरकार आने के बाद पूरी तरह से हटा दी कहीं ना कहीं मुंबई में कानून व्यवस्था पूरे राज्य की कानून व्यवस्था खतरे में है जब से तीन साल पहले एक शिंदे और देवेंद्र फडणवीस जी की सरकार आई है तब से पूरे राज्य की कानून व्यवस्था लगभग उद्वस्त हो गई आप जाइए भीड़ में क्या हो गया जो सरकार में बैठे हैं उनके समर्थन से हत्या हो रही है और लोग सरकार में बैठे हैं भीड़ में देखिए परभन में देखिए मुंबई में बाबा सिद्दीकी जैसे नेता की हत्या हो गई है मुंबई में ऐसे ऐसे गैंग ऑपरेट बीजेपी भी के लोग कर रहे हैं जो आपने विरोधियों को खत्म करे मैं मैं बोल सकता हूँ मैं नाम ले सकता हूँ लेकिन पुलिस की जान चल रही है इसलिए मैं नाम नहीं लूँगा आदित्य भेटीले हो माला उद्धवजी का फोन होता कि माननीय आदित्य ठाकरे आमे ने सी एम पे आमदारसिह भेटा गृह खात अजून हे देखील मिळालं आणि खाते वाटप होणं गरजेचं आहे मात्र वाद आहे मला वाटत नाही वाद सुरू आहे वाद करण्याची हिंमत कोणात आहे असं मला वाटत नाही भाजप समोर विपक्ष सी कोशिश चल रही है हे हो हो हम जो बोलते है काम करते पार्लियामेंट में या बाहर वो इसलिए करते हैं कि जो देश की साख है लोकतंत्र है वो बचना चाहिए देश ऐसी फोर्सेस के हाथ में नहीं जाना चाहिए जिसकी वजह से देश के फिर एक बार टुकड़े हो जाए इसलिए हमारे जैसे लोग हैं पूरे देश में वो इस प्रकार से हमेशा संघर्ष करते आए और करते रहेंगे हमारा आवाज़ कोई दबा नहीं सकता हमारा गला कोई दबा नहीं सकते हम बोलते रहेंगे तो, तो क्यों हम नहीं डरते कभी हम डरते नहीं।, नहीं ये उनका डर है हम डरते नहीं हम झुकते नहीं ये उनका डर है ये लोग डरते नहीं मुंबई पुणे नागपूर मराठवाड़ा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्व घड़ा विश्लेषण पहाय विसरू ना फोन्नति न्यूज वर